ही चालली पाहिजे पुढे गेली पाहिजे सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान असत आणि त्याच्यामुळे इथं भेटल्यावर राजकारणावर चर्चा करत नाही एखादं वर्ष आमचं असं गेलं त्याच्यामुळं सगळं संपत या विचाराचं मी तरी नाहीये आणि माझे काकी पण त्या विचाराचे ते नाहीये

तिथं पण त्यांनी त्यांची भूमिका किंवा आमच्या कुटुंबाची भूमिका स्पष्ट केली आज आम्ही सगळे इथं विद्याप्रतिष्ठानला आलो आहे ही संस्था त्रेपन्न वर्षापूर्वी साहेबांनी स्थापन केली त्याच्यात आदरणीय दादांनी पण खूप चांगलं काम केलंय माझे काकी आ, सुनेत्रा आदरणीय वहिनींनी पण चांगलं काम केलंय मी इथं काम करत आलो आहे आणि संस्था ही चालली पाहिजे पुढे गेली पाहिजे सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान असतं आणि त्याच्यामुळं इथं भेटल्यावर राजकारणावर चर्चा करत नाही पण ही संस्था आपल्याला कशी नेता येईल त्याच्यावरच आमचं सगळं डिस्कशन असत आणि आज पण तेच चाललंय असं जरी असलं तरी आपण बघितलं की दहा तारखेला साखरपुड्याला संपूर्ण पवार कुटीने एकत्र आपण पाहिलं आज आपला वाढदिवस आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील शुभेच्छा आणि आज आल्यानंतर आपण काकींचा आशीर्वाद देखील घेतलेला बाळ असल्यापासून ते माझे काकी आहे आणि तीस बत्तीस बा, वर्ष आम्ही सगळे एकत्र होतो राजकारणात असेल किंवा कुटुंब म्हणून असेल एखादं वर्ष आमचं असं गेलं त्याच्यामुळं सगळंच संपत या विचाराचं मी तरी नाहीये आणि माझी काकी पण त्या विचाराचे ते नाहीये आणि त्याच्यामुळं काही तिथं झालं असेल काय म्हणतो पॉलिटिकल फील्डवर तरी त्यांच्याबद्दल प्रेम आदर हे माझ्या मनात तरी कमी झालेलं नाही आणि काकी असतील किंवा काका असतील आजही ते माझे काकाच आहेत आणि त्यांना पण मी त्यांचा पण मी आदर करतो इथून पुढेही मी करत राहणार आहे कुटुंब म्हणून म्हणाल्या की राजकारण एका बाजूला आणि पवार कुटुंब एका बाजूला जर दादांनी आणि साहेबांनी जर काही निर्णय घेतला तर माझी त्याला काय हरकत नाही असं देखील महाराष्ट्राचं म्हणताय तर मग मी तर खूपच जुनियर आहे ना ते जे काय ठरवतील आम्ही त्यांच्या निर्णयाशी आम्ही सहमत असतो बाबांशी आणि आईंशी या संदर्भात आपली काही चर्चा झाली का की बाबा आता झाले गेले इलेक्शन बाजूला राहिलं परंतु आता तरी कार्यकर्त्यांनी पुढत राहायला पाहिजे चर्चा होते आपण सगळ्यांनी शेवटी काय म्हणतो इंग्लिश मध्ये की युनिटी आणि राजकारणात जरी लोकांनी किंवा आपण दादांनी वेगळा निर्णय जरी घेतला असेल तरी ते माझे काका आहेत पवार कुटुंबातले ते एक सदस्य आहेत माझ्या वडिलांचे ते सख्य भाऊ आहेत आज सकाळीच मी काटेवाडीला गेलो सकाळी मी माझ्या आजींना भेटलो त्यांचा मी आशीर्वाद घेतला आता पवार साहेबांचा आशीर्वाद घेतला काकींचा आशीर्वाद घेतला दुपारी तुम्ही सगळे आहात तिथं मी प्रतिभा आजींना पण मी आहे शेवटी वाढदिवस हो आहे आणि मला वाटतंय की राजकारण सगळ्याच गोष्टींमध्ये आणलं नाही पाहिजे कुठंतरी आपण फॅमिली म्हणून वेगळं राहिलं पाहिजे आणि फक्त हे आमचं कुटुंब नाही पण कुठलंही राजकीय कुटुंब जर तुम्ही बघाल जेव्हा त्यांच्या घरात कुठला तरी कार्यक्रम असतो मग ठाकरे असतील किंवा मुंडे कुटुंब असेल जे पण राजकारणात आहेत असे कुटुंब जर एखाद्याचा साखरपुडा असेल किंवा लग्न असेल किंवा काहीतरी एका घरात कार्यक्रम असेल तर सगळे तिथे एकत्र येत आले आणि ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि तीच परंपरा आम्ही पण पुढे कुटुंबाचा उल्लेख केला ठाकरे कुटुंब एकत्र येणार अशी चर्चा आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र ये येतात काय तुम्हाला वाटते पवार कुटुंब देखील एकत्र यावं नाही आता या आमचं कुटुंब म्हणून आम्ही एकत्रच आहोत असं मला वाटत नाही की कुटुंब आमचं वेगळं झालंय किंवा असं काय झालंय ठीक आहे राजकारणात कधीतरी आपले विचार बदलू शकतात काही काय वेळेला परिस्थिती पण पर काही काही गोष्टी आपल्याला ते करायला भाग पाडते पण कुटुंब म्हणून ते तुम्ही तोडू शकत नाही ना शेवटी रक्ताचं नातंय सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी

जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा